चाललंय पोरांचं अभ्यास चालू आहे, काही धिंगाणा घालायचं काम चालू आहे. बसले कवाचे धिंगाणा घालू राहिले तिथं आता. इकडं पण आईन ते आलेले आहेत, मावशीन ते आलेले आहेत. इकडं बाळाचं चाललंय डाळिंब खायचं काम. मम्मी आणि मामी खाली बसलेले आहे. इकडे ह्या ताई पण आलेल्या आहेत आज मम्मीच्या घरी. मम्मीला भेटायला आलेले आहेत सगळेजण. मम्मीच्या कानाचं ऑपरेशन झालंय म्हणून. इथं आई पण आहेत, इथं मावशी आहे. आता इकडं आई, मामी आणि मिठांती चाललेले आहेत काकीन त्यांच्या घरी. त्यांनी बोलवलं होतं तिकडं, त्याच्यामुळे चालले ते तिकडं आता. आणि इकडं मम्मी आणि त्यांचं चाललेलं आहे. मावशीचे काही व्हिडिओ दाखवायचं चालू आहे, ते बघू राहिले आहेत त्या दोघी जणी. मावशी काही व्हिडिओ दाखवू राहिली त्यांचे, स्वीट मेमरीज दाखवते मम्मीला. मम्मीचं चाललंय बाईचं काम. काही त्यांचे लग्नाचे जुने फोटो आहे ते पण मावशी दाखवू राहिलेले आहेत आता.
हे इकडे आहे का वांबोरीच्या डोंगरावर?
नाही का?
हा. हा, हा.
ती एक दिवस आली होती इथं, म्हणजे पहिल्यांदाच इथं आली. आणि आम्हाला पण बोलवलं होतं ना फोटो काढायला इथं.
हा.
मग मी पण गेले आणि मी ती म्हणायची, "बाई, मी हिला कुठेतरी बघितलेलं दिसतं."
मग ते अशा वेळेस पटकन नाव विचारायचं.
मग मी विचारलं तिला, म्हणलं, "तुमचं हायस्कूलला कुठं होते तुम्ही?" म्हणजे दहावीपर्यंत तिथून गेलेलं. म्हणलं, "हा, तू इंदू भुजाडी ना?" म्हणे, "हा."
याच्यात आहे का ती?
हा, ही काय?
हा का?
भुजाडी.
गावातलीच होती का?
हा. नाही, तिला
आता मागच्या आठवड्यामध्ये मम्मीने त्यांचं गेट टुगेदर झालं. ते गेट टुगेदरचे फोटो मावशीला दाखवायचं चाललंय आता. त्यांचं दोघींचं असंच असतं, काही ना काही चालू असतं. माझे हे फोटो पाय, ते फोटो पाय, ते चालूच असतं दोघींचं. मम्मीच्या मैत्रिणींचे फोटो दाखवायचं काम चाललंय मम्मीचं आता.
साताऱ्यावरून आली.
हा, मग अशा वेळेस कोणी नाही कंटाळा करत, सगळ्या मैत्रिणी भेटतात ना अगोदरच्या जुन्या.
पोरी तर मामाच्या घरी आलेले आहे, पण त्यांना काही मोबाईल सुटाना, त्यांचं चाललंय मोबाईलचं काम.
घरी घरी नव्हती.
आता इकडं मावशीन ते पण गेलेले, बेलापूरचे पाहुणे होते ते पण गेले. आता इथं मामा आणि मामी बसलेले, त्यांच्या चालल्यात गप्पा आता.
ते एकदा कोणता बी छंद लागला का बरोबर छंद.
नाही, मोबाईल तर आपल्या पोरांना अवघड झालं.
पिवला सुद्धा सवय नव्हती अहो.